नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संसदेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सरकारला घेरत असताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंसा शब्दाचा वापर केला आणि यामुळंच संपूर्ण राज्यात त्याचे पडसाद उमटत असताना आता पुण्यामध्येच या प्रकरणावरून भाजपा शहराध्यक्ष आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. संसदेमध्ये बोलत असताना लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांना घेरलं होतं. यावेळी बोलताना राहुल गांधींनी जे लोक स्वतःला हिंदू म्हणवतात ते चोवीस तास हिंसा करतात असं विधान केलं होतं.
और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो चौबीस घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य.
या वक्तव्यानंतर संपूर्ण देशभर पडसाद उमटत असतानाच पुण्यामध्येही भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी शहरभर पोस्टर लावत राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलंय.
नाही, ज्या राहुल गांधींनी संसदेमध्ये हिंदुस्थानामध्ये बहुसंख्य असणाऱ्या हिंदूंचा अपमान करणारं विधान केलं आणि ते असं म्हणतायत की हिंदू हिंसक आहेत, केवळ इतर धर्मियांची मतं मिळवण्यासाठी, मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी, मला असं वाटतं की हिंदूंवरती अशा पद्धतीने जर राहुल गांधी बोलत असतील तर भारतीय जनता पार्टी त्यांना योग्य भाषेमध्ये उत्तर देईल. हा हिंदुस्थान हिंदूंचा आहे, हिंदू हे सहिष्णू आहेत, हजारो वर्षांची परंपरा परंपरा असणारा हिंदू धर्म आहे आणि अशा हिंदूंबद्दल अपमान करणारं विधान राहुल गांधी करतायत. म्हणून आम्ही या ठिकाणी असं म्हणलं की स्वामी विवेकानंदांनी जे उद्गार काढले होते की खबरदार हिंदू धर्माला नावं ठेवाल तर तुम्हाला समुद्रात फेकून देऊ, मला असं वाटतं की ही तमाम हिंदूंची भावना आहे. त्या निमित्ताने आज आम्ही ही पोस्टरच्या माध्यमातून प्रकट केली
तुमच्या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलंय, त्याबद्दल काय सांगाल?
आहे. मला असं वाटतं की अरविंद शिंदे हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि ज्या पद्धतीने केंद्रामध्ये पप्पू बालिश चाळे करतात तसेच बालिशपणा अरविंद शिंदेंनी आज पुण्यामध्ये केला आहे. त्यांनी जे विधान केलं ते पुण्याच्या संस्कृतीला, पुण्याच्या राजकीय परंपरेला शोभणारं नाहीये. त्यामुळे पुणेकर जाणतात आणि अरविंद शिंदेच्या विधानावरती मी काही बोलणं हे मला असं वाटतं की काही कारण नाहीये. अरविंद शिंदेचं हे अत्यंत बालिश विधान आहे.
दरम्यान धीरज घाटेंनी लावलेल्या फ्लेक्सबाबत काँग्रेसचे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांना माध्यमांनी प्रश्न विचारला असता या फ्लेक्सबाबत बोलताना धीरज घाटेंवर टीका करत असतानाच अरविंद शिंदेंची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं.
सांगायचं,
भाजप शहर अध्यक्षांनी असे पोस्टर शहरभर लावलेले आणि
भाजप अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो, ते मर्डर त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर.
तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील माहिती आहे, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढे जेवढी तुमची लोक आहेत ना, ती पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात.
करायचं काय?
का फिरतात? कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आहेत आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागणार आहे.
एकंदरीतच काय तर राहुल गांधींनी केलेल्या या विधानानंतर आता पुण्यात भाजपा आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.